सर्व दर्शकांना प्रथम नमस्ते. मी रमेश जाधव आणि आपण पाहता Dewang ramesh vlogs हे माझे यूट्यूब चॅनल. या चॅनलवर मी आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. दर्शको, आपल्याशी माझे ऋणानुबंधाचे संबंध असल्यामुळे प्रथम आपुलकीचा प्रश्न, आपण कसे आहात? तर चला पाहूया हा माझा नवीन व्हिडिओ. मित्रांनो, मी या व्हिडिओद्वारे हिंदू धर्मात सर्व शुभ कार्यात व पूजेत ज्या देवाला प्रथम स्थान देऊन त्याची घरोघरी मूर्ती प्रतिष्ठापना व पूजा केली जाते अशा गणपती देवतेविषयी काही पुराणकथा, गोष्टी, आख्यायिका प्रचलित आहेत. त्याविषयी मी वैज्ञानिक दृष्टिकोनातून माझे विचार मांडणार आहे. तरी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा ही विनंती. गणपतीविषयी गणेश पुराण, देवी पुराण, स्कंद पुराण यासारख्या पुराणांमध्ये गणपतीच्या जन्माविषयी वेगवेगळ्या कथा, गोष्टी प्रचलित आहेत. त्यापैकी जी गोष्ट जास्त प्रचलित आहे ती मी इथे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. एका पुराणकथेत असे सांगितले आहे की गणपतीचा जन्म हा पार्वतीच्या मळापासून होतो. पार्वती आपल्या मळापासून गणेश या बालकाला जन्म देते व एकदा ती स्नानगृहात स्नान करण्यासाठी जाते, त्यावेळी त्या बालकाला दरवाजाजवळ पहारा देण्याकरिता दरवाजासमोर उभा राहण्याची व आतमध्ये कोणालाही प्रवेश न देण्याची आज्ञा देते. त्याप्रमाणे हे बालक दरवाजाजवळ उभे राहते. इतक्यात खुद्द पार्वतीचे पती भगवान शंकर महालात जाण्यासाठी येतात, परंतु दरवाजासमोर उभे असलेले गणेश हे बालक त्यांना आतमध्ये जाण्यास मज्जाव करते. हे पाहून भगवान शंकर क्रोधित होतात व ते आपल्याकडील त्रिशूळाने त्या बालकाचे धडापासून शिर म्हणजे मस्तक वेगळे करतात व त्यामुळे हे बालक मृत्युमुखी पडते. थोड्या वेळाने तेथे पार्वती येते व पाहते तर काय, आपल्या मळापासून जन्म दिलेल्या बालकाचे शिर भगवान शंकरांनी धडापासून वेगळे करून त्याचा वध केलेला आहे. हे पाहून पार्वती भगवान शंकरावर अत्यंत क्रोधित होते व माझे बालक आत्ताच्या आत्ता जिवंत करून द्या अशी भगवान शंकराकडे मागणी करते. शेवटी पार्वतीचा क्रोधाग्नी शांत करण्यासाठी नारदाच्या मध्यस्थीने एका हत्तीचे शिर म्हणजे मस्तक कापून आणले जाते व ते मस्तक बाल गणेशाच्या धडाला दैवी शक्तीने जोडले जाते व नंतर ते बालक जिवंत होते, अशी ही आख्यायिका प्रचलित आहे. अशा ह्या गणपतीच्या वेगवेगळ्या जन्मकथा या पुराणांमध्ये सांगितल्या जातात. जर वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिले तर विवेकवादी व विज्ञाननिष्ठ माणसाला व मलाही काही प्रश्न पडतात. प्रश्न एक, पार्वतीच्या अंगावर इतका मळ साचला होता की तिने तीन चार किलो वजनाच्या बाल गणेशाला दैवी शक्तीने जन्म दिला. मग प्रश्न असा पडतो की पार्वतीच्या अंगावर इतका मळ साचला कसा? प्रश्न दोन, जर भगवान शंकराने त्या बालकाचे मस्तक कापले व ते मस्तक तिथेच खाली पडले असेल तर तेच मस्तक आपल्या दैवी शक्तीने त्या धडाला का नाही जोडले? हत्तीचे मस्तक जोडण्याची गरज का? तिसरा प्रश्न, मानवाच्या शरीराला जनावराचे मस्तक कसे काय लावू शकतो? आजही विज्ञानाला ते शक्य नाही झाले. प्रश्न चार, जर हत्तीचे शिर बालकाच्या धडाला लावले असेल तर हत्ती बोलू शकतो का? असे गणपतीच्या कथेविषयी आणखीनही काही प्रश्न विज्ञाननिष्ठ माणसाला पडतात व हे प्रश्न धार्मिक माणसाला सुद्धा पडत असतील, परंतु अशी माणसं त्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करतात. म्हणजेच या कथा रचलेल्या व काल्पनिक आहेत असे म्हणण्यास काही हरकत नाही. आता ही झाली गणपती पुराणातील कथा. दुसरीकडे थोर समाजसेवक प्रबोधनकर ठाकरे यांनी त्यांच्या काळी गणपतीविषयी एक लेख सन सात दोन एकोणीसशे अठ्ठावन्न रोजी लिहिला होता, गणपतीचे रहस्य. हा लेख सामपत्र या वृत्तपत्रात एकोणीस ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी पुन्हा प्रकाशित झाला. तो लेख मी जसाच्या तसा वाचून दाखवतो. या लेखात ते काय म्हणतात. गणपतीचे रहस्य, लेख प्रबोधनकर ठाकरे, सन सात दोन एकोणीसशे अठ्ठावन्न. बुद्ध म्हणजेच अष्टविनायक आणि गणपती बाप्पा मोरया म्हणजे चंद्रगुप्त मौर्य. राजेशाहीमध्ये गणसंस्कृती होती आणि त्या गणांच्या प्रमुखाला गणपती असे म्हणत. प्राचीन भारतात एका राजघराण्यात सिद्धार्थ गौतम नावाचा राजकुमार जन्मास आला. तोच पुढे या गणसंस्कृतीमध्ये शाक्यगणांचा राजा झाला. कालांतराने बुद्धाने बुद्धत्व प्राप्त केले. काही चालाक ब्राह्मण मनुवाद्यांनी खऱ्या गणपतीला काल्पनिक गणपती बनवला. बुद्ध हा शाक्यगणांचा राजा होता म्हणून लोक त्याला गणराज असे म्हणत. त्याने बुद्ध धर्माची स्थापना करून तो शाक्यगणांचा प्रमुख झाला. गणांचा प्रमुख म्हणून लोक बुद्धाला गणांचा पती म्हणजे गणपती असे म्हणत. पण ब्राह्मणांनी गणपतीचे ब्राह्मणीकरण केले आणि खोटा गणपती तयार केला. बुद्ध जेव्हा लोकांना धर्माचा संदेश द्यायचे तेव्हा त्यांच्या संदेशामधून दोन शब्द निघायचे, चित्त आणि मल्ल. चित्त म्हणजे शरीर आणि मल्ल म्हणजे मळ. तुमच्या शरीरातून मळ काढून टाका म्हणजे तुम्ही दुःखापासून मुक्त व्हाल असे बुद्ध म्हणायचे. पण ब्राह्मण समाजाने याचा विपरीत अर्थ लावून पार्वतीला शरीरातून मळ काढावयास सांगितलं आणि त्यातून एक बालक तयार करायला सांगितले. तसेच बुद्ध हा नागवंशीय होता. पाली भाषेतील नाग म्हणजे हत्ती, म्हणजेच बुद्ध हा हत्ती वंशातील होता. बुद्धाची आई महामाया निद्रिस्त अवस्थेत होती तेव्हा तिच्या स्वप्नात एक हत्ती येऊन आकाशवाणी करतो की तुझ्या पोटी एक राजकुमार जन्माला येणार आहे. याचा अर्थ असा की हत्ती हा बुद्धाच्या जन्माचे प्रतीक आहे, तसेच हत्ती हा बुद्धाच्या धर्माचेही प्रतीक आहे आणि बुद्ध हा हत्ती वंशातील आहे. म्हणून ब्राह्मण समाजाने पार्वतीच्या मुलाला हत्तीचेच मस्तक लावले. उंदराची किंवा बैलाची मस्तक का नाही लावले? अष्टविनायक.
जगामध्ये दुःख आहे हे सांगणारा सर्वात पहिला हा बुद्ध होता आणि दुःख नष्ट करण्याचे आठ मार्ग बुद्धानेच सांगितले. प्राचीन भारतात बुद्धाच्या अष्टांग मार्गाने दुःख नष्ट होते हे बुद्धाने सिद्ध करून दाखवले. ज्याने अष्टांग मार्गाचे पालन केले तो दुःखापासून कायमचा सुखी झाला. म्हणजे दुःखाला नष्ट करणारा बुद्ध होता आणि सुख मिळवून देणारा सुद्धा बुद्धच होता. म्हणून लोक बुद्धाला सुखकर्ता आणि दुःखहर्ता असे म्हणत. मग ब्राह्मण समाजाने काल्पनिक गणपतीला सुखकर्ता दुःखहर्ता असे म्हटले. बुद्धाला अष्टविनायक म्हणजे आठ विनयाने परिपूर्ण अशा नावाने संबोधले जायचे. मुक्या प्राण्याची मान गणपतीला अशा हिंसाचारातून जन्मास आलेला गणपती सुखकर्ता दुःखकर्ता होऊ शकतो का? काल्पनिक गणपतीने बुद्धत्व प्राप्त करून दुःखाला नष्ट करणाऱ्या अष्टांग मार्गाचा शोध घेतल्याचा पुरावा इतिहास सांगत नाही. मग तरीही काल्पनिक गणपती सुखकर्ता दुःखहर्ता कसा? बुद्धाने दुःख नष्ट करण्यासाठी आठ मार्गाचे म्हणजे अष्टांग मार्गाचा अष्टशिलांचा शोध लावला. म्हणजे आठ मार्गांचा नायक म्हणून लोक बुद्धाला अष्टविनायक असे म्हणत. मग ब्राह्मण समाजाने काल्पनिक गणपतीला अष्टविनायक म्हटले. याचा अर्थ असा की गणपती हा दुसरा तिसरा कोणी नसून बुद्धच आहे. पण ब्राह्मण समाजाने बुद्धालाच काल्पनिक गणपती बनवून बुद्धाचे अस्तित्व नष्ट केले आणि देवांची निर्मिती करून स्वतःला देवासमान मानून स्वतःचे व देवाचे श्रेष्ठत्व वाढविले आणि बहुजन समाजाला गुलाम केले. पुढे चंद्रगुप्त मौर्य हा मौर्य वंशाचा गणपती झाला, म्हणून ब्राह्मणांनी गणपती बाप्पा मोरया अशा घोषणा दिल्या. मोरया शब्दाबद्दल आजही भारतीय समाजामध्ये संभ्रम आहे. कर्नाटकमध्ये चंद्रगुप्त मौर्याने जैन समाजाचा प्रचार केला, म्हणून त्या क्षेत्रामध्ये बरेच लोक स्वतःच्या नावापुढे मौर्य शब्द लावायचे. महाराष्ट्रातील मोरे आडनावसुद्धा मौर्य वंशाचे अपभ्रंश आहे. संत तुकाराम हे मोरे होते. चौदाव्या शतकात एक मोरया गोसावीच्या नावावर मोरया शब्द जोडले गेले अशी थाप ब्राह्मणांनी मारली. ब्राह्मणांनी तुकाराम महाराजांची आणि पेशव्यांनी शिवाजी महाराजांची हत्या घडवून आणल्या. नंतर बुद्ध लेण्या आणि विहारांची ठिकाणे काबीज करून तिथे काल्पनिक देवी देवता बसविणे सुरू केले. कार्ल्याच्या बुद्धलेणीत बुद्धमाता महामायेला ब्राह्मणी एकविरा देवीचे स्वरूप दिले. जुन्नरच्या लेण्याद्री बुद्धलेणीत गणपती बसवून त्याला काल्पनिक अष्टविनायक गणपतीचे प्रमुख ठिकाण केले. शेलारवाडी पुण्याच्या लेणीत शिवलिंग बसवून ठाण मांडले. कारण खरा इतिहास असा आहे की प्राचीन भारत हा बौद्धमय होता. अशोक सम्राटाने बुद्धानंतर संपूर्ण भारत बौद्धमय केला होता. पण ब्राह्मणांनी अशोकाचा वंश संपवून बौद्ध धर्मात विचारांची भेसळ केली आणि ब्राह्मणांनी तेहतीस कोटी देवांना जन्म दिला. या भारत देशाचे खरेखुरे शाक्यगणांचे गणपती होऊन गेले.
त्याच गणपती शब्दाचे ब्राह्मणांनी ब्राह्मणीकरण केले, समाजात खोट्या गणपतीला जन्म दिला आणि काल्पनिक गणपतीच्या नावावर संपूर्ण समाजाला अंधश्रद्धेत बुडविले आणि सण उत्सवाच्या नावावर ब्राह्मणांनी या समाजाकडून धन दौलत उकळण्यास सुरुवात केली. खोट्या गणपतीची पूजा करून ब्राह्मण धन दौलत मिळवतात व प्रत्येक सणाला आमचे धन ब्राह्मण घेत असतो. शेवटी माझा असा प्रश्न आहे की मानवी शरीराला हत्तीचे मस्तक जोडले जाऊ शकते का? ज्याला हा प्रश्न पडतो तो खरा विवेकवादी, वास्तववादी, विज्ञाननिष्ठ माणूस आणि ज्याला हा प्रश्न पडत नाही व पटत असून दुर्लक्ष केले जाते तो धार्मिक अंधश्रद्धाळू व देवभोळा माणूस. तर मित्रांनो, पुराणातील गणपती कथा व प्रबोधनकारांनी सांगितलेला गणपती यांची जर आपण विज्ञाननिष्ठ माणसाने तुलना केली तर प्रबोधनकारांनी सांगितलेला गणपती आपल्याला पटतो. आपले याविषयी काय मत आहे हे खाली कमेंट करून कळवा. धन्यवाद.